नमस्कार, आज रविवार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. उजनी आणि जायकवाडी धरणात सध्या किती पाणीसाठा जमा आहे याबद्दल सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक सर्वच माहिती आपल्याला लवकरात लवकर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यंदा राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस झाला असल्यामुळे उजनी आणि जायकवाडी धरण तुडुंब भरलेलं आहे. आज दुपारी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणातील एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस टी एम सी इतका आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा पंचावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के एवढा आहे. तर एक संपूर्ण टक्केवारी सांगायचे झाल्यास उजनी धरण एकशे तीन टक्के एवढे भरलेले आहे. तर जायकवाडी धरणाबाबत सांगायचे झाल्यास आलेल्या आत्ताच अपडेटनुसार जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा शहाण्णव पूर्णांक चौपन्न टी एम सी एवढा आहे. यामधील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सी इतका आहे. धरण सध्या एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढं आहे. तर मागील वर्षी याच दिवशी धरण त्रेचाळीस पूर्णांक चौपन्न टक्क्यावर होते, अशी माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.